कजगाव तालुका भडगाव येथे दिनांक 21 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास चाळीसगावच्या दिशेने जाणारे वाहन क्रमांक MH 45 AL 5114 Maruti Suzuki कारने समोरून येणाऱ्या मोटरसायकल स्वारांना जोरदार धडक दिल्याने यात मोटरसायकल चालक गंभीररित्या जखमी असून पुढील उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. जळगाव चांदवड या महामार्गावर महिनाभरापूर्वी गतिरोधक टाकण्यात आले असल्याने गतिरोधक संबंधित कुठेही सूचना फलक व गतिरोधकवर सफेद पट्टी नसल्याने या गतिरोधकावर भरधाव वेगाने येणारे वाहन जोरात गतिरोधकावर आढळले जात आहे. यामुळे वाहन चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटत असल्याने या ठिकाणी गेल्या एक महिन्यापासून 5 ते 6 अपघात झाले आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी मोठ्या अपघाताची वाट न बघता त्वरित या गतिरोधक संबंधित सूचना फलक लावावे अशी मागणी गेल्या 15 दिवसापासून कजगाव परिसरातून होत आहे. याकडे संबंधित अधिकारी जाणूनबुजून दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
जळगाव चांदवड महामार्गावर कजगाव येथे जे ब्रेकर बसवण्यात आलेले आहेत ते खूप चुकीचे बसवण्यात आलेले आहेत आणि त्या ब्रेकर म्हणजे जसं काही ते अपघाती ब्रेकर आहेत. त्यांनी ते ब्रेकरवर सूचना फलक वगैरे असे काहीच दिलेले नाही आहेत. सूचना फलक किंवा असे सफेद पट्टे असे लावण्यात यावे. कजगाव येथे त्यात तिथं आजच ॲक्सिडेंट झाला. एक कारवाल्याने मोटरसायकलवाल्याला ठोकले आणि तिथे हे जे अधिकारी लोक आहेत त्या लोकांनी, संबंधित त्या रोडाचे अधिकारी लोक आहेत, त्यांनी तिथे काहीतरी लवकरात लवकर सूचना फलक व किंवा सफेद पट्टे वगैरे काही असे त्वरित करावे. ही
मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे असं म्हणजे.
जवळपास आत्तापर्यंत एक महिनाही झालेला नाही ते ब्रेकर बसून. जवळपास आत्तापर्यंत 5 ते 6 ॲक्सिडेंट झाले आणि आजही ॲक्सिडेंट झाला आणि भविष्यात हे जर लवकर करण्यात आले नाही तर मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. त्यात या अधिकारी लोकांनी, संबंधित अधिकारी लोकांनी लवकरात लवकर तिथं ब्रेकरचे निवारण करावे ही कजगाव नागरिकांची इच्छा आहे.
Loknayak news.